अमरावती मध्यवर्ती कारागृहात फटाके स्फोट झाल्याने एकच खळबळ उळाली ही खळबळ घटना सहा जूनच्या रात्री आठ वाजताच्या दरम्यान कारागृह परिसरात घडली घटनेची माहिती मिळताच कारागृह अधीक्षक कीर्ती चिंतामणी यांनी लगेच फ्रेजरपुरा पोलिसांना माहिती दिली पोलिसांनी तत्काळ कारागृहाकडे धाव घेतली तर या घटनेची माहिती मिळताच पोलीस, पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी उपायुक्त सागर पाटील तात्काळ रवाना झाले कारागृहात तब्बल दोन तास शोध मोहीम राबवून तपास करण्यात आला सध्या कोणतीही हानी झाली नसून पोलीस प्रशासन, सह प्रशासन तपास कामाला लागले आहे बॅरिक क्रमांक सहा सात समोर कारागृहाच्या आत फटाके किंवा बॉम्ब फुटल्याचा मोठा आवाज झाला त्यानंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले चेंडूत फटाका किंवा बॉम्ब सदृश्य वस्तू कारागृह भिंती शेजारी जात असलेल्या महामार्ग रस्त्यावरून फेकला गेला असावा तो कोणी फेकला याचा तपास आता केला जाणार त्यामागे सध्या कोणतीही अनुचित घटना घडली नाही फॉरेन्सिक लॅबमध्ये जप्त केलेली वस्तू तपासणीकरिता पाठवण्यात आली आहे असे पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी स्पष्ट केले याआधी याच कारागृह भिंतीच्या बाहेरून आतमध्ये चेंडूत गांजा खर्रा फेकल्याचा घटना घडल्या होत्या आता मात्र अशी घटना कारागृह परिसरात पहिलीच घटना असल्याचे समोर येत आहे या घटनेच्या तपासात कारागृह प्रशासनसह सह शहर पोलीस प्रशासन कसून शोध कामाला लागले आहे आपण आम्हाला पत्तीस कोटी निधी मंजूर झालेला आहे आता आता हा इन्सिडेंट आम्ही काही सांगू शकत नाही आवाज आला आमच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं आम्ही आलो पोलीस स्टेशनला एक काहीतरी स्फोटक सारखं म्हणजे फटाक्यासारखं पडलं आतमध्ये बाहेरून आणि त्याचा आवाज झाला आणि कोट केला प्राथमिक माहिती आतापर्यंतची हे आहे की संध्याकाळी आठच्या दरम्यान बॅरेक नंबर सहा सात समोर वरतून एक फटाका किंवा बॉम्ब फुटल्यासारखा मोठा आवाज आलेला आहे असं जेलचे जे वॉर्डन आणि तिथले जे गार्ड आहेत त्यांना ते आवाज ऐकू आला आणि आतमधल्या कैद्यांनाही ऐकू आलं जे की बरेकमध्ये होत नंतर मग ते त्यांना एक बॉल, बॉल मिळाला खाली न फुट जे फुटला नाही त्याच्यावरून ना आम्ही पोलीस स्टेशनला कळवल्यानंतर आम्ही सर्व इथे तात्काळ पोचलो सर्व टीम पोचली बी डी टीम पण पोचलेली होती आणि नंतर त्याचं प्राथमिक तपासणी केल्यावर असं लक्षात आलं की एक बॉलच्या स्वरूपातला तो फटाका आहे फटाका कोणीतरी बाहेरून फेकल्याचा असं एक अंदाज आहे प्रा बाहेरून फेकला आहे कारण तो मागच्या साईडच्या भिंतीवरून आलेला दिसतो तर ते आता प्राथमिक तपासामध्ये कोणी फेकला कशासाठी फेकला याची माहिती घेत आहे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कोणी कोणाला इजा झालेली नाही किंवा जखमी झालेलं नाही कोणी फटाका सदृश मटेरियल दिसतो आहे त्याची आता फोरेन्सिक तपासणीसाठी फोरेन्सिकची पण टीम बोलवली आहे आणि ती टीम सध्या आता ती तपासणी करत आहे बाकी माहिती डिटेल्स तपास प्राथमिक झाल्यानंतरच कळेल आलेलं नाही फक्त फटाक्याची दारू आणि फटाक्यामध्ये जे दारू असते तीच ते क्रिकेटचा जो प्लास्टिकचा बॉल असतो त्याच्यामध्ये टाकून वाद टाकून फेकलेलं असं दिसतंय प्राथमिक याआधी सुद्धा भिंतीच्या घटना सुद्धा घडली आहेत तर आता पोलीस प्रशासन कळत पाऊल काय उचलणार सुरक्षा दृष्टीने आम्ही पाहू सुरक्षा दृष्टीने तपासणी करू आता बाहेरून काय काय सुरक्षेची काही प्रॉब्लेम आहे कारण भिंतीचा हाईट आणि ते हायवेची हाईटचे पण इश्यू आहे या सगळ्या गोष्टीचा तपास करून पुढील सुझाव जेल प्रशासनाला देण्यात येईल